आज चंदगड ठिकाणी इथं आपण आलेलो आहे आणि चंदगडमधील हेरे एक गाव आपल्या चंदगड तालुक्यात आहे. हेरे गावामधील चव्हाण कुटुंबीय इथं आज उपस्थित आहे. चव्हाण कुटुंबियांचं म्हणणं आहे की आमच्यावर अन्यायकारक काही गोष्टी लादलेल्या आहेत पोलीस स्टेशनकडून किंवा इतर काही ह्याच्याकडून. त्यांचं आज काय म्हणणं आहे आपण आज जाणून घ्यायचं आहे. पण काय म्हणायचं आहे तुम्हाला?
Maharashtra Maza 24 तास या चॅनेलला नमस्कार. मी अशोक अर्जुन चव्हाण, हेरे, तालुका चंदगड. तर माझं एक अशी तक्रार आहे की आमची हेरे गट नंबर 71 ही सामायिक शेत जमीन आहे. त्या सामायिक शेत जमिनीमध्ये राजाराम चव्हाण वगैरे यांचा 3/4 तर श्रावण आणि शंकर चव्हाण यांचा 1/4 हिस्सा आहे. असं असताना देखील श्रावण शंकर चव्हाण याने यापूर्वी एक घर बांधलेलं आहे आणि आता श्रावण चव्हाण हा बेकायदेशीर विनापरवाना घर बांधतो आहे काय. तर त्याबाबत गावपंचांनी देखील त्यांना वाटण्या आणि मोजणी करून घर बांधा असं सांगूनही त्यांचं न ऐकता त्या लोकांनी आपल्या अधिकारात पाया मारून बांधकाम सुरू केलं आणि मग आम्ही त्यासाठी मनाई कोर्टामध्ये मनाई दावा दाखल केला. मनाई दावा दाखल केल्यानंतर त्यांनी बांधकाम काही थांबवले नाही. त्यानंतर आम्ही CPC 151 प्रमाणे कोर्टामध्ये अर्ज ठेवला आणि त्या अर्जामध्ये त्या श्रावण चव्हाण आणि शंकर चव्हाण आणि त्याच्या वकिलानं बंदपत्र लिहून दिलं की आम्ही आपलं हे बांधकाम थांबवतो आहे. तरी देखील ह्या लोकांनी म्हणजे त्या प्रतिवादींनी बांधकाम थांबवले नाही. मग ही बाब आम्ही पुन्हा कोर्टाच्या निदर्शनास आणल्यानंतर कोर्टाने, मेहरबान कोर्टाने जैसे त्याचा आदेश केला. जैसा तसा आदेश करूनही थांबले नसल्यामुळे आम्ही कोर्ट कमिशनर नेमण्यासाठी अर्ज दिला आणि तो आमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर कोर्ट कमिशनरने सुद्धा वस्तुस्थितीचा अहवाल दिला नाही आणि त्यावर आम्ही आक्षेप घेतला आणि त्यानंतर ते बांधकाम पूर्ण झाल्याचं त्या त्या प्रतिवादीने सांगितलं आणि काही दिवसांनी हे बांधकाम आणि पुन्हा काढून ते आता पुन्हा बांधकाम ते करू लागलेलं आहे. हे कोर्ट मेहरबान कोर्टाचा ते अवमान करीत आहेत थोडक्यात. आणि यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या, पण या तक्रारीकडे गांभीर्यानं पोलीस स्टेशननं घेतलेले नाही आहे आणि त्याच्यावर वेळीच अशी कारवाई केलेली नाही काय. आणि त्यानंतर आम्ही याबाबत पोलीस स्टेशनला अनेक वेळा भेटलो, परंतु आमच्या समस्या सांगितल्या, पण पोलीस स्टेशननं अजिबात त्याबाबतची दखल घेतलेली नाही. असंच तालुक्यामध्ये एक उदाहरणादाखल सांगायचं म्हणजे तर मांडेदुर्गमध्ये अशाच मनाई दाव्यातून असे फार मोठं प्रकरण घडलं आणि त्या प्रकरणामध्ये बऱ्याचशा लोकांना त्याच्या झळा पोचल्या. तसंच प्रकरण हेऱ्यामध्ये घडण्याची पोलीस स्टेशन ही वाट बघते काय काय आहे असं आम्हाला आता वाटू लागलेलं आहे. पण
बरं, या ठिकाणी तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये किंवा कोर्टमध्ये अशा प्रकारचे तुमच्याकडनं जे काय आहे ते अर्ज वगैरे दाखल केले आहेत, पण यानंतर तुम्ही म्हणजे काय, म्हणजे तुमची काय प्रतिक्रिया किंवा काय करणार आहात असे तुमची, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही अनेक वेळा त्या पोलीस स्टेशन म्हणजे ठाणे अंमलदारांना आमच्याकडे फारसं काही लक्ष दिलेलं नाही. आम्ही त्यांच्याकडे भरपूर अर्ज दिले आणि त्या अर्जावर त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. मात्र त्याने ज्या खोट्या खोट्या अर्ज दिले त्याच्यावर ठाणे अंमलदारानं आमच्यावर कारवाई केली आणि त्यातून 77/2024, 257, 258/2024 आणि अशा अनेक चॅप्टर केसेस आमच्यावर निर्माण केल्या. हां, आणि आमच्या मात्र अर्जाचा ह्या पोलीस स्टेशननं अजिबात विचार केलेलाच नाही. म्हणजेच एकंदरीत या पोलीस स्टेशनकडून आमच्यावर अन्याय होतोय हे स्पष्ट दिसतंय.
यावर तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की या पोलीस स्टेशननं वेळीच हे बांधकाम, बेकायदेशीर बांधकाम थांबवलं असतं. आम्ही जैसे त्याचा आदेश जोडून देखील त्यांनी ते बांधकाम थांबवलेले नाही आणि म्हणून आम्ही त्यांना त्याबाबतही विनंती केली, परंतु ह्या पोलीस स्टेशननं म्हणावं तसं लक्ष दिले नाही आणि त्यामुळं त्यांनी बेकायदेशीर बांधकाम अजून आज अद्यापही थांबवलेलं नाही. जर आमच्यावर असाच अन्याय होत असेल तर या पोलीस स्टेशनच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल, आमरण उपोषण करावं लागेल किंवा आत्मदहन सुद्धा करणे भाग पडेल.
Maharashtra Maza 24 वरून भरमू शिंदे, चंदगड.